नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, हे अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे आणि मार्च नंतर कुठल्या जिल्ह्यामधले कुठली कंपनी येणार आणि कुठल्या कंपनी येणार, जुन्या येणार का नवीन येणार का याच्यावरती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जानेवारी महिन्यामध्ये असाच एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामधल्या आपल्याकडे लिस्टसुद्धा आहे आणि त्या लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या मार्चमध्ये आल्या, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आल्या ते सुद्धा तुम्हाला माहीत आहेत. शक्ती कंपनी, इकोझोन कंपनी या आल्या. आपण सांगितल्या होत्या की मार्चच्या फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये या कंपन्या येणार आणि त्या कंपन्या आल्या पण आणि शेतकरी बांधवांनी निवडल्या पण. अशाच काही आपण या महिन्यामध्ये कुठल्या कंपन्या येणार आहेत ते सुद्धा आपण सांगणार आहोत. आणि सध्या मार्च आहे आणि एप्रिलमध्ये कुठल्या कंपन्या येतील ही येण्याची दाट शक्यता आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे, तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे काही डेटा आहे आणि हा डेटा आपण कंपन्याला थोडंसं कॉन्टॅक्ट करून टोल फ्रीवरती कॉल करून विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी हा शक्यता येण्याची दाट शक्यता आहे असं त्यांनी वर्तवलेलं आहे आणि ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की कुठले जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये कंपन्या येणार आहेत आणि त्या कुठल्या कंपन्या आहेत आणि त्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. तर आपण काही जिल्हे निवडले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये नागपूर आहे, अमरावती, नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा, धुळे, गडचिरोली 10 जिल्हे याच्यामधले आणि जालना आहे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि लातूर. ठीक आहे, हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये जे आहे ते कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण लास्ट टाईम 10 कंपन्या 10 जिल्हे सांगितले होते, यावेळेस थोडेसे जास्त जिल्हे आहेत. आणि आपण सांगितलं होतं की शक्ती कंपनी येणार आहे, तर ती शक्ती कंपनी जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, ठाणे, वाशिम, गडचिरोली, चंद्रपूरपर्यंत ही कंपनी निवडली. शक्ती कंपनीसोबत इकोझोन कंपनीसुद्धा निवडली आणि या दोन कंपन्यासोबत एक नवीन कंपनी आली होती, ती म्हणजे सहज कंपनी. ही सहज कंपनीसुद्धा येऊन गेली. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर जो पुढला जो मुद्दा आहे तर ही किती तारखेला येण्याची शक्यता आहे, तर आपण तशी तारीख फिक्स सांगत नाही, पण एक अंदाज सांगतो की 15 एप्रिल ते 21 एप्रिलच्या दरम्यान तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ह्या कंपन्या येणार आहेत. त्या मी कंपन्या आता सांगणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये येणार आहेत ते जिल्हे तुम्हाला आता सांगितले की मराठवाडा आणि विदर्भ याच्यामध्ये काही कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. आणि ते तुम्हाला मी कंपन्या सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि 15 एप्रिल ते 21 एप्रिलच्या दरम्यान या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे आणि त्या कंपन्या कुठल्या आहेत ते जाणून घेऊया. प्रीमियर आहे, श्री सावित्री आहे, JK आहे, शक्ती आहे, स्पॅन आहे, सद्भाव आहे, राईट वॉटर आहे, सहज आहे, भारत ग्रीन आहे. ठीक आहे, एवढ्या कंपन्या आहेत की ज्या येण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्याबरोबर प्रीमियर आणि प्रीमियर कंपनीसुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. तर आता जाणून घेऊ की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. तर शक्ती कंपनी आहे, ते शक्ती, JK आणि स्पॅन ह्या तीन कंपन्या आहेत, त्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, गडचिरोली आहे आणि चंद्रपूर आहे. ठीक आहे, आणि हिंगोलीसुद्धा. या तीन जिल्ह्यामध्ये JK company, Shakti company, Span company येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि हे नांदेड, ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये सद्भाव, राईट वॉटर, सहज, भारत ग्रीन, शक्ती आणि JK या 6 कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये तर सांगितलं, आता आपण जे विदर्भ आहे त्या विदर्भामध्ये कुठल्या कंपन्याची दाट शक्यता आहे, प्रीमियर, श्री सावित्री आणि जे ह्या कंपन्या दोन आहेत त्या दोन कंपन्या, त्याचबरोबर JK, शक्ती आणि स्पॅन ह्यासुद्धा कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. तर अमरावती, नांदेड, वाशिम, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, धुळे, अमरावती, नागपूर या जिल्ह्यामध्ये या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या, हे अपडेट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला थोडंसं रिपीट करून सांगतो की कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या कंपन्या आहेत. तर नागपूर, अमरावती, नांदेड, वाशिम, हिंगोली, गडचिरोली, अकोला, चंद्रपूर, बुलढाणा, धुळे, गडचिरोली 10 जिल्हे आणि त्याच्याबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव आणि हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये कंपन्या येण्याची शक्यता आहे आणि ते 15 ते 21 एप्रिलच्या दरम्यान कंपनी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या पोर्टल लॉग इन करून चेक करू शकता, तिथे पण तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी येणार ते तुम्ही सांगितलं, कुठल्या कंपनी येणार ते पण सांगितलं. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी हा व्हिडिओ आपले जे चॅनल आहे चॅनलवरती शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जी आपण या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून सोलार कृषी पंप असेल किंवा जे इतर शेतकरी संदर्भात कुठल्याही अडचणी असतील, पीक विमा असेल, अनुदान असेल, आता गेल्या कालच्या ज्या विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी जे वक्तव्य केलं की आपण शेतकऱ्यांना वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये, सॉरी वाशिम आणि परभणी जिल्ह्यामध्ये रखडलेलं जे अनुदान आहे, विमा आहे, ते 31 मार्चपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. याला जे आहे ते विधानसभेतून मंजुरी भेटलेली आहे. त्याच्या व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवरती टाकलेला आहे. खूप दूर नाही, तुम्ही स्क्रोल डाऊन केलेलं आपल्या चॅनलवरती गेला तर ती तुम्हाला व्हिडिओ सापडून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या व्यतिरिक्त पोखरा 2.0 पोखरा लिस्टमध्ये किती गावं आहेत आणि त्या गावामध्ये तुमच्या गावाचा समाविष्ट आहे का, पोखरा गावामध्ये जिल्ह्यामध्ये तुमचं गाव आहे का, तुम्हाला जर जिल्ह्यामध्ये कुठलं तुमचं गाव पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. मी त्या पोखरा यादीमध्ये तुमचं गावाचं नाव आहे का नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगतो. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाजारभाव कुठल्या जिल्ह्यासाठी किती भाव आहे हे सुद्धा तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर सोलार संदर्भात तुम्हाला जर कुठली अडचण असेल, कुठलं काय प्रॉब्लेम येत असेल, जॉईंट सर्वे संदर्भात असेल किंवा कंपन्या निवडण्यासंदर्भात जर काय अडचण असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे, तुम्ही कुठल्या कंपनीची वाट बघताय आणि आता तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती. आणि हो, जाता जाता कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच कमेंट केल्यानंतर आम्ही तुमचा कमेंटवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या कमेंट आपण स्क्रीनवरती दाखवून आणि त्याच्यावरती व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला कुठली कंपनी हवी आहे, तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे, कुठली कंपनी चांगली आहे, कुठली कंपनी चांगली नाही, कुठली कंपनी सरेंडर आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली बी माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.